मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपले सबस्क्रायबर पार्थ तोडणकर यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव बघणार आसव. आणि अनुभव malan achara ह्या ठिकाणी घडलो होतो. त्यांच्यासोबत असा काही घडला जा आजपर्यंत कधी कोणासोबत घडला असात असं माका वाटत नाही. पण ह्यो सगळो प्रकार जो असा तो इतको भयंकर हा की मी खात्री देवन सांगाक शकतय की तुम्ही ह्या आधी अशी गोष्ट, अशी घटना खंय ऐकला असत नशाल. आता नेमका ह्या सगळा काय असा ता तुमका ही संपूर्ण गोष्ट ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुम्ही जर ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि तुमच्याकडे असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका ह्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि हा, आपली एक वेबसाईट नवीनच लॉन्च झाली हा, थंय तुम्ही साडेतीनशे घरपोच टी शर्ट विकत घेऊक शकतास. न्यू फिफ्टी ह्यो कुपन कोड लावलास की सरळ पन्नास रुपये तुमका ऑफ होतले. त्यामुळे साडेतीनशे घरपोच टी शर्ट येऊक शकता. चला तर मग आता आपण वळाया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव पार्थ तोडणकर. मी सिंधुदुर्ग malvan achara या ठिकाणी राहतोय. तर माका ह्यो सगळो अनुभव दोन हजार चोवीस साली इलो होतो. म्हणजे जेमतेम एकच वर्ष ह्या प्रकाराक झाला आसात. पण ह्या जा काय माका अनुभव गावला ता तुमका सगळ्यांका हादरवून टाकणारा असा. तर झाला असा, मी खरा तर पुण्यात रावायचंय, पण माझं गाव मात्र आचरा पिरावाडीक असा, ज्यामुळे सुट्टीच्या दिवसांमध्ये मी माझ्या गावाक यायचंय. तर दोन हजार चोवीस सालच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी माझ्या गावाक गेलो होतोय. तेव्हा मी नुकतंच पाचवीपासून सहावीत गेलेलो आहे आणि बऱ्याचदा गावात येणं जाणं असल्यामुळे माझे गावात बऱ्यापैकी मित्र होते. म्हणजे सुट्टीत जेव्हा मी गावाकडे यायचोय तेव्हा मी माझ्या मित्रांसोबत खूप खेळायचोय. बॅटबॉल म्हणा नको, फुटबॉल म्हणा नको, असे वेगवेगळे खेळ आम्ही खेळायचो. सगळ्यात जास्त आमका बॅटबॉलच खूप आवडायचा. पण तेव्हा झाला असा, मी पुण्यात माझ्या शाळेत गेलेलो आहे तेव्हा माझ्या सहज कानावर एक अशी गोष्ट पडली की ओमेगल नावाचा एक कसला तरी ऑनलाईन प्लॅटफॉर्म असा, ज्यावर आपण अनोळखी माणसांसोबत बोलाक शकतो. म्हणजे जगातल्या कानाकोपऱ्यात राहणारो खंयचो माणूस आपल्या समोर येवंक शकता. तर असो काहीसो तो विशय हा. आता जास्त काय मी याच्याबद्दल तुमकां सांगत नाय. तर ही गोष्ट तेव्हा म्हाका समजली आनी मी माझ्या शाळेतल्या मित्रांसोबत एक दोनदा ह्या सगळा करून बघितलं होतं. त्यावेळीसुद्धा खंयसून खंयसून लोकां अचानक समोर यायची आनी तेंची भाशा बिशा काय समजायची नाय, पण ता सगळा करूक मजा यायची. तर तेव्हाच मी ठरवलेलं आहे की आता उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाक गेल्यावर मी माझ्या गावच्या मित्रांका ह्या दाखवतोय, तेंकां मजा येत.
तर असा काहीसा ठरवून मी आपलो इलेलय आणि गावाकडे इल्यानंतर मी माझ्या मित्रांका ह्याबद्दल सांगितलंय. तेव्हा कोणाकडे तसं मोबाईल वगैरे नसायचो, पण माझ्याकडे माझ्या आईचो फोन होतो. तर मी त्यांका म्हणालय की असं असं आपण गेम खेळाक शकतो. त्यांका मी पहिला एवढा काय सांगाक नाय, पण त्यांच्यासाठी ता सगळा नवीनच होता. त्यामुळे ते म्हणाले ठीक आ, काय ता दाखव आमका. म्हणून एक दिवशी माझी आई आणि बहीण खंयतरी बाहेर मार्केटमध्ये गेली होती. पप्पा समुद्रावर गेले आणि आजी घराकडे होती, पण तिका बरा नसायचा, त्यामुळे ती झोपानच होती. तर त्यावेळी मी माझ्या मित्रांका म्हणालय की तुम्ही सगळ्यांनी माझ्या घराकडे येवा, मग मी तुमका दाखवतोय, मजा येतली, आपण कोणाशी बोलाक शकतो आणि त्यांका समजायचं नाही की आपण कोण आहो. म्हणजे थोडक्यात आपल्याक समजत नाही की पुढचो व्यक्ती खंयसून बोलता, त्याचं नाव काय, त्यामुळे आपण काय हो बोलाक शकतो. तर असा काहीसा आता होता. मग मी माझ्या मित्रांका सांगितलंय, त्यामुळे माझे मित्र संध्याकाळचे आपले माझ्या घराकडे इले. आमचा गावचा घर काय जास्त मोठा नाही होता, एक खोली, एक किचन, बाहेर वरांडो होतो आणि एक हॉल होतो आणि देवाची एक खोली होती. आजी तेव्हा हॉलमध्येच झोपायची, बाकी कोण घरात नाही होता. म्हणून मी आजीक म्हटलंय की माझे काही मित्र येणारत, आम्ही घरातच खेळतलो. आजी म्हणाली ठीक आ, काही बाहेर जाऊ नको, घरातच खेळा. आजी काय एवढं माहिती नाही. मग मी आईचो फोन घेतलंय आणि वरांड्यात बसलेलंय. तसे माझे मित्र इले, तीन मित्र होते आणि मी असे मिळून आम्ही चौघजण मस्त खुर्ची टाकून वरांड्यात बसलो. माझ्या मित्रांका आतुरता झाली होती की आता ह्यो काय दाखवता, आणि माका जरा त्या उत्सुकता होती. मी पटकन मोबाईल चालू केलंय आणि लगेचच ती साईट उघडलंय. मी सगळ्यांच्या मधोमध बसलेलो आहे आणि माझे मित्र माझ्या आजूबाजूक बसलेले. बघता बघता लोडिंग होऊक सुरुवात झाली आणि अचानक आमच्या समोर खंयची खंयची माणसां येवंक लागली. लय ती माणसां बाहेरच्याच देशाची होती, ज्यामुळे आमकां काय बोलाक येत नाही होता. आम्ही बोललेला तेंका समजनाय, पण आम्ही नुसते मजा मस्ती करत होतो, कायो बडबडायचो आणि ती माणसां आमकां बघून हसायची. बघता बघता चार पाच माणसां येवन गेली आणि त्यानंतर अचानक आमच्या समोर एक बाई दिसाक लागली. पण त्या बाईचो अवतार जो काय होतो तो अवतार सांगताना सुद्धा आता माझे हातपाय थरथर कापतात, कारण त्या बाईमुळेच ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. तर साधारण तिने काळ्या रंगाचा काहीतरी घातलेला होता, काळी टिकली, ओठ पूर्णपणे काळे होते, गळ्यात काय काय माळा वगैरे घातलेल्यान आणि संपूर्ण खोलीत तिच्या धूर होतो. आणि जशी ती आमच्या समोर येता तशी ती पटकन डोळे उघडून काहीतरी आमच्याकडे बघून बोलाक लागली. आमका पहिल्यांदा काय समजलं नाही आणि नेमकं मी आपलं त्या बाईच्या डोळ्यात डोळे घातलंय आणि काय बोलतं ती ऐकाक लागलंय. आणि त्यानंतर माका काय झाला तर माका कळालाच नाही. मी पूर्णपणे हरवानच गेलोय. ती बाई नुसती काय काय बडबडता आणि मी एकदम शांतपणे त्या सगळं ऐकाक लागलोय. आणि माझे मित्र आपले नेहमीसारखे मजा मस्ती करत होते, काय काय त्या बाईक बडबडत होते आणि हसत होते, पण मी मात्र एकदम शांत झालोय. माका काय झाला तर मित्रांका कळाला नाही. मी गप्प बसान ती बाई काय बोलता तर ऐकाक लागलोय. तसे मित्र म्हणाले, अरे ही बाई कोण हा, बदल आयता, ही काय बोलत नाही हा.
पण ती बाई मात्र एकदम क्रूर नजरेन माझ्याकडेच बघी होती. ता सगळा बघून मित्र जरा घाबरले आणि माका म्हणाले, हयता बदल, ह्या काय ता बरोबर नाही वाटणार. पण माका काय झाला काय माहिती, माझे हातपाय कायच हलत नाही होते. मित्रांका काय कळाला नाही. तसं एका मित्रान तो मोबाईल पटकन उचलल्यान आणि बंद करून टाकल्यान. तशी ती बाई थंयसून नाहीशी झाली आणि मी एकदम भानावर इलय. तसे माका मित्र म्हणाले, अरे झाला काय, असं एकदम गप कशाक झालं? पण माका तेव्हा काय बोलायचं ता सुधरत नाही होता. मी तेंका म्हणाले, अरे काय नाही, काय झाला, तुम्ही बंद कशाक केलास? पण माका असं अचानक गप्प झालेलं बघून माझे मित्र जरा घाबरले होते. त्यामुळे ते म्हणाले, आता बस झाला, या नको काय ता, आपण काहीतरी दुसरा खेळाया. पण तेव्हा माका काय झालं काय माहिती, मी तेंका म्हणाले, नको, आपण परत चालू करून बघूया. तसं मी फोन घेऊन परत ता चालू केलंय, पण ह्यावेळेक नेटवर्क नसल्यामुळे काय लोड होत नाही होता. शेवटी मग एक दोन मिनटं वाट बघून आम्ही ता सगळा बंद केलं आणि मित्र मग थंयसून निघान गेले. पण त्या सगळ्या प्रकारापासून मी एकदम शांत बसान होतंय, नेहमीसारखं माका वाटत नाही होता. मग संध्याकाळी आई आणि घराकडे इली, पप्पासुद्धा इले आणि मग रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान आम्ही जेवण वगैरे झोपलो. रात्रीचे साडेदहा वगैरे झाले असतील. माका लगेचच पडल्या पडल्या झोप लागली. पण त्या दिवशी मध्यरात्री माका अचानक एक स्वप्न पडला आणि त्या स्वप्नात माका तीच बाई जी मोबाईलात दिसली होती ती माका दिसाक लागली आणि तशीच ती माझ्याकडे बघून काय काय मंत्र म्हणाक लागली. तर हा सगळा बघून मी चक्रावलंय आणि गडबडान जागो झालंय. सगळे आजूबाजूक झोपले होते. माका पहिल्यांदा समजला नाही की ह्यो काय प्रकार हा. माका वाटला की संध्याकाळी त्या बाईक बघितल्यामुळे माझ्या ती बाई स्वप्नात इली असत असं काहीसो विचार करून मी पाणी वगैरे पिलंय आणि परत झोपलंय. त्यानंतर एक दिवस निघान गेलो, पण पुढच्या दिवशी रात्री परत तसंच काहीसो प्रकार माझ्यासोबत घडलो. रात्री दीड दोनच्या दरम्यान परत माका स्वप्न पडला आणि ह्या स्वप्नात ती जी बाई होती ती अक्षरशः माका दिसाक लागली की ती दार बीर उघडून माझ्या घरात शिरता आणि सगळेजण गाढ झोपले हत आणि अशी हळूहळू माझ्या जवळ येता आणि एकदम माझ्या जवळ येऊन ते सगळे मंत्र पुटपुटता आणि हातांचो इशारो करून काहीतरी दाखवता. दुसऱ्यांदा जेव्हा माका रात्री स्वप्न पडला तेव्हा सुद्धा मी घामान पूर्ण भिजलेलोय आणि गडबडान जागो झालोय. दुसऱ्यांदा तसाच स्वप्न पडल्यामुळे माका कळत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार हा. ती रात्र सुद्धा मी तशीच जागी राहून काढलंय, माका नंतर झोपच इली नाय. आणि मग पुढच्या दिवशी सकाळी मी आधी ह्यो सगळो प्रकार माझ्या आजयेक सांगितलंय की आजी, माका एक कोणतरी बाई स्वप्नात सारखी दिसता. पण तेव्हा आजीन काय एवढं लक्ष देऊक नाय. आजयेक वाटला की मोबाईलवर काहीतरी बघता आणि मग ता स्वप्नात दिसता, म्हणून आजीन सांगल्यान की मोबाईलवर काय बघत जाऊ नको म्हणून, शांत राव, काय नाही होचा असं आजीन आपला सांगितल्यान.
पण तिसऱ्या दिवशी रात्री माका परत त्याच बाईचं स्वप्न इला आणि तिसऱ्यांदा जेव्हा ह्या सगळा घडला तेव्हा मात्र मी पूर्णपणे हादरानच गेलोय. कारण एकच स्वप्न सलग तीन तीन दिवस कधी पडत नाही. तेव्हा मात्र मी घाबरान आजीक सांगितलंय की आजी माका खूप भीती वाटता, ती मोबायलातली बाई माका सारखी सारखी दिसता, तीन वेळा माका ती स्वप्नात इली. तेव्हा आजीन सरळ माझ्या आई पप्पांका सांगितल्यान की असो असो प्रकार हा. तेव्हा आई पप्पांनी माका इतका वरडल्यानी आणि त्यांनी माका सक्त ताकीद दिल्यानी की आता मोबाईल तू वापरायचो नाही, गपचूप काय तर बाहेर जाऊन खेळायचा, मोबाईल अजिबात हातात घ्यायचो नाही. तेंका असाच वाटत होता की मोबाईलात ता सगळा बघून माका स्वप्नात दिसता, पण अजूनपर्यंत कोणाक समजला नाही होता की ह्यो नेमको प्रकार हा काय. तीन चार दिवस ह्याच्यातच निघान गेले आणि प्रत्येक रात्रीत माका ती बाई दिसायची आणि मी झोपान गडबडान जागो व्हायचंय, कधी कधी मोठमोठ्यान आरडायचे सुद्धा. त्यामुळे घरचे माका खूप ओरडायचे. पण बघता बघता ह्या सगळ्याचा प्रमाण वाढाक लागला आणि आतापर्यंत माका ती बाई स्वप्नात फक्त पुटपुटताना दिसायची, पण ह्या वेळेक मात्र ती अक्षरशः माझ्या जवळ येऊन माका मारूचो प्रयत्न करूक लागली. माझो अक्षरशः ती गळो आवळूक लागली आणि ह्या सगळं करत असताना माझं शरीर पूर्णपणे आकडान जायचं. म्हणजे माका हात पाय कायच हलवूक गावत नसायचे. ती बाई स्वप्नात इली की मी पूर्णपणे थंड पडायचंय, माका ना ओरडाक यायचा ना काय करूक यायचा. आणि ती बाई अक्षरशः माझो नरडो आवळूक यायची आणि मी थंयच तडफडायचंय, माका कायच करूक गावत नाही होता. बघता बघता ह्या प्रमाण खूपच वाढला. म्हणून मी आई पप्पांका परत सांगितलंय की ह्या सगळा असा असा होता, ती बाई सारखी माझ्या स्वप्नात येता आणि माका मारूक बघता. तसे घरचे म्हणाक लागले की ती बाई हा कोण, खंय गावली तुका. तेव्हा मी तेंका म्हणाले की माका नाही माहिती ती खंय ना इली होती. बरा घरच्यांका ओमेगलचो काय प्रकार माहिती नाही होतो. त्यामुळे आजीन आपल्या माका सांगितल्यान की तू एक काम कर, तू स्वामींचा तारक मंत्र म्हणत जा आणि शनिवारी मारुती स्तोत्र सुद्धा म्हण, मग तुका त्रास नाही होचो. म्हणून मग मी ता सुद्धा म्हणाक सुरुवात केलंय. पण ता सगळा करून सुद्धा रात्री ती बाई स्वप्नात येवची काय बंद झाली नाही. ती रोज माझ्या रात्री स्वप्नात यायची आणि माका मारूक लागायची. बघता बघता ह्या सगळ्या दहा पंधरा दिवस निघान गेले आणि सतत ह्या सगळा घडाक लागल्यामुळे मी खूप घाबरलोय आणि त्या घाबरण्याच्या नादात मी आजारी पडलोय. माका फणफणावन ताप भरलो आणि ताप इतको कडाक्याचो होतो की मी अक्षरशः त्या तापातच बडबडय की ती बाई माका मारतली, माका घेऊन जातली. माझी ती सगळी अवस्था बघून घरचे पूर्णपणे शापच घाबरान गेले. तेंका काय करूचा कळा नाय. ह्यो पोर आता इतको सारखा सारखा बोलता म्हणजे नक्कीच काहीतरी याच्यासोबत झालेला दिसता. म्हणजे आतापर्यंत घरच्यांका वाटलेला की मी उगाच काहीतरी सांगतोय किंवा हेका अशी स्वप्न पडत असतील.
पण माझी परिस्थिती हाताबाहेर गेल्यामुळे ते घाबरले आणि त्यांनी लगेचच बाहेर खंयतरी चौकशी करूक सुरुवात केल्यानी. बरं, असो कधी प्रकार कोणासोबत घडलो नाही होतो. मोबाईलावरसून कसा काय आधी कोणाक काय होऊक शकता. पण चौकशी दरम्यान तेंका एक असो माणूस गावलो जो असा काय असत तर बघायचो. तो माणूस गावताच लगेच माका घरचे त्या माणसाकडे घेऊन गेले. त्या माणसान माका बघितल्यान आणि बघता क्षणी तो माणूस जा काय बोललो ता ऐकान आमच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. तो माणूस म्हणालो की ह्याच्यावर एका बाईन कसली तरी विद्या केलेली असा आणि ती विद्या अजून ह्याच्यावर चालू हा. त्यानंतर त्या माणसान हुबेहूब त्या बाईचं वर्णन देखील केल्यान. मी तेंका ह्याबद्दल कायच सांगितलें नाही होतंय की अशी अशी बाई माका मोबाईलवर वगैरे दिसलेली. त्या आधीच त्या माणसान सगळा वर्णन केल्यान आणि तो म्हणालो की त्या बाईची कसली तरी विद्या ह्याच्यावर चालू असा, ती लवकरात लवकर आपल्याक थांबवक होई, नाहीतर एका अजून त्रास होतलो. ता सगळं ऐकान घरचे चाटच पडले. तेव्हा त्या माणसान विचारल्यान की ह्यो खंय खंय गेलो होतो आणि अशी खंयची बाई तुमच्या निदर्शनात इली हा काय. तेव्हा मी ह्यो सगळो प्रकार घरच्यांका आधीच सांगितलेलं आहे की एक बाई माका त्या ओमेगलवर गावली होती, ती अशी काहीतरी मंत्र पुटपुटा होती आणि तेव्हापासूनच असा माझ्यासोबत होता. त्यामुळे घरच्यांका विषय माहिती म्हणून त्यांनी लगेचच ह्याबद्दल त्यांनी त्या माणसाक सांगितल्याने. ता सगळं ऐकून तो माणूससुद्धा चाट पडलो, कारण मोबाईलवरसून जर एवढा सगळा होऊ शकता तर मग काय खरा नाय. मग त्यांनी लगेचच जी काय विद्या त्या बाईन माझ्यावर सुरू केलेली होती ती विद्या थांबवचो प्रयत्न करूक सुरुवात केल्यान. त्यांनी काय काय माझ्यापासून ओवाळून काढल्यान, त्यांनी आपले नवीन कसले विद्या केल्यान जेणेकरून तिचो जो प्रभाव होतो तो माझ्यावरचो कमी व्हावो. आता त्यांनी खूप काय काय केल्यान तर आता मी तुमका इत्तंभूत सांगाक शकत नाही. पण ता सगळा झाल्यानंतर त्या माणसान माका सांगितल्यान की चुकान सुद्धा त्या मोबाईलका हात लावू नको आणि ती बाई परत तुझ्या समोर येऊक देऊ नको, नाहीतर मी आता ह्या जा काय केलंय ता सगळा फुकट जातला. ती बाई तुझ्यापासून खूप लांब हा, त्यामुळे ती काय करूक शकत नाही. तिने पहिल्यांदाच जा केल्या ना ता अजून चालू हा, तर आता मी बंद करतोय, मग तू आता ह्या सगळ्यासून बाहेर पडतलं असा काहीसा त्या माणसान सांगितल्यान. आणि ता सगळा झाल्यानंतर त्यांनी माझ्या आई पप्पांका माझ्यापासून काय काय ओवाळून काढून बाहेर काहीतरी टाकूक सांगितल्यान. त्याप्रमाणे आई पप्पांनी त्या सगळा माझ्यावरसून ओवाळून काढल्याने आणि बाहेर फेकून दिल्याने. आणि एवढा सगळा झाल्यानंतर हळूहळू माका ती बाई जी स्वप्नात यायची ती येवची बंद झाली. तेव्हा थोडं माझ्या जीवात जीव इलो, नाहीतर माझा काय खरात नाही होता. मी खूप घाबरलेलो. एकतर मी सहावीतलो पोरगो आणि असा काय घडल्यानंतर मी कायच करणार होतोय आणि असा काय मोबाईलवरसून होयत हेचो माका कायच हासभास नाही होतो. पण एवढा सगळा अचानक घडल्यामुळे मी पूर्णपणे हादरानच गेलो होतोय. पण ह्या सगळा मी लगेचच घरच्यांका सांगितलंय म्हणून मी ह्या सगळ्यासून सुटलंय. मी जर ह्या सगळा घरच्यांपासून लपवला असतंय तर माझा काय झाला असता हेचो काय अत्तो पत्तो लागलो नसतो. मित्रांनो, माका ह्या सगळ्या अनुभवावरसून एकच गोष्ट तुमका सांगायची आसा की ह्या जा काय नवीन नवीन आपल्याक दिसता ता दिसता तसा नसता. हर तरेची माणसां खंयसून काय काय करून येतील ता आपल्याक सांगाक येवचा नाय. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारापासून तुम्ही चार पाच हात लांबच रवा, कारण ह्या जग खूप पुढे गेला. आजकाल कोण खंयसून काय करीत ता सांगाक येवचं नाय. त्यामुळे शक्यतो अशा अनोळखी बिनोळखी माणसांसमोर जावन त्यांच्यासोबत असा काय करणं खूप महागात पडाक शकता. त्या दिवशी कदाचित ह्या सगळ्याचो प्रभाव म्हाकाच पडलो, कारण ती बाई माझ्या डोळ्यात डोळे घालून बघत होती. त्यामुळे ता सगळा तिने माझ्यावर केल्यान. माझे मित्र आजूबाजूक होते, पण त्यांनी ता काय सगळा बघूक नाय. मी मधोमध बसल्यामुळे त्या बाईची नजर माझ्यावर पडली. आता तिने अशा किती मुलांका किंवा किती माणसांवर ह्या सगळा केल्यान आणि कशाक केल्यान असत ह्या काय कोणाक कळालं नाय. पण काय माहिती खंयची ती बाई होती आणि खंयचे खंयचे विद्या ती शिकलेली असत काय माहिती. आणि ह्या सगळा करून तिका काय गावला ताव काय आपल्याक कळाक शकत नाय. पण आपण एकच गोष्ट करूक शकतो की ह्या सगळ्यापासून आपण लांबच रावलेला बरा, कारण खंयचो माणूस कधी काय करीत हे सांगाक येवक शकत नाय. ही दुनिया आता वाटता तेवढी सोपी रावलेली नाया. त्यामुळे ह्या अनुभवावरसून मी तुमका एकच सांगतोय की अशा गोष्टींपासून कृपया लांब राहा. मी तर सुटलोय, पण तुमच्या बाबतीत असा होऊ नये म्हणून हे अनुभव खास मी तुमच्यासाठी घेऊन इलो होतोय. आता बऱ्याच जणांका असा वाटत की मी खोटा काहीतरी बोलतोय, पण मित्रांनो ह्या कसा असता, ज्याच्यासोबत घडता तेका समजता. मी तर माझ्यासोबत घडलेला तुमका सांगितलंय, जेणेकरून तुमच्यापैकी काही जण तरी सावध होतील आणि अशा खंयच्या अनोळखी माणसाच्या संपर्कात जावचे नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो पार्थ यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो आणि ह्याबाबत काय वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तर अशी गोष्ट पहिल्यांदाच ऐकलंय. असाव काय घडाक शकता हेचो मी विचारसुद्धा करूक शकत नाही. पण असाव नाही की ह्या घडाक शकत नाही, कारण हिप्नोटाईज वगैरे केला जाता, त्यामुळे असो काहीतरी प्रकार असाक शकता. त्यामुळे आपण ह्या सगळ्यापासून लांबच रावलेला बरा. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो सत्य अनुभव. तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जे कोण असं काय करतात त्यांका हे व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा सावध होतील आणि अशा सगळ्या प्रकारापासून वाचतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि आगळं वेगळं अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.